एका दुकानात एक वस्तू खरेदी केल्यास 12% सूट मिळते. वस्तूची मूळ किंमत 250 रुपये असल्यास ती वस्तू किती रुपयांना मिळेल? बघा, वस्तूच्या खरेदीवर 12% सूट मिळते म्हणजे 100ला 12 रुपयांची सूट मिळते. 100ला 12 रुपयांची सूट मिळते तर 250 रुपयाच्या वस्तूला किती रुपये सूट मिळेल हे आपल्याला काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती सूट ह्या किमतीमधून वजा करून त्या वस्तूची किंमत काढायची आहे. बघा, तिरकस गुणाकार करूया. 250 गुणिले 12 भागिले 100. बघा, 100 मधला एक शून्य गेला, 250 मधला एक शून्य गेला. आता 10 आणि 25 ला 5 ने भाग जातो, 5 2 10, 5 5 25. बघा, परत 2 ने 12 ला भाग जातो, बे एक बे, बेस आहे 12, खाली राहिले 5 गुणिले 6, 6 5 30. म्हणजे 250च्या खरेदीवर 30 रुपयांची सूट मिळाली. मग 250 वजा 30, 250 मधून 30 गेले, 220 राहिले. म्हणजे ती वस्तू आपल्याला 220 रुपयांना मिळेल. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.